नमस्कार. श्रावण येतोय ना, पण त्याआधी खवय्ये लोकांना गटारी साजरी करायची असेल मग gatari special kombdi vade तर झालेच पाहिजेत. चला तर मग किचनमध्ये. मालवणी vade हे काकडी किंवा लाल भोपळा घालून करतात. हे आपण लाल भोपळा वापरतो. साधारण दोनशे ग्रॅम वजनाचा भोपळा मी कापून घेते. हा भोपळा मी स्वच्छ धुवून किसून पाण्यामध्ये उकडून घेणार आहे. त्याच्या बिया आतल्या काढल्या की किसून घेतलाय. आता यामध्ये थोडंसं पाणी घातलंय आणि हे आता मी गॅसवर उकडून घेणार आहे. आपला भोपळ्याचा किस उकडून झालेला आहे. इथे मी पाऊण किलो वड्याचं पीठ घेतलंय. हा भोपळ्याचा किस आहे. आपल्याला एक छोटासा कांदा लागणार आहे आणि हा भोपळ्याचा किस पाण्यासह मी मोठ्या भांड्यात काढून घेते. यामध्ये मी आणखी थोडं पाणी घालते. पाण्याचा अंदाज म्हणजे पिठाच्या निम्मे पाणी घ्यायचं आहे आपल्याला. हे पीठ पाऊण किलो आहे, पण डब्याच्या मापाने हे साधारण एक डबा आहे, तर अर्धा डबा पाणी घ्यायचं आहे. हा कांदा बाजूला ठेवू. हे आता यात पाणी घातलं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि गॅसवर ठेवून आपल्याला हे उकळ काढायची आहे. हे पाणी उकळायला लागलं की मग आपण त्यात पीठ घालूया. पारंपरिक पद्धतीने मालवणी vade हे असेच केले जातात. हे पाणी उकडलंय. आता याच्यामध्ये एका हाताने पाणी ढवळायचं आणि एका हाताने पीठ घालायचं आहे आणि पीठ घालायच्या आधी गॅस कमी करायचा आहे. आता हे पीठ ढवळून आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. गरम पीठ आपल्याला लगेच मळायचं नाही आहे. हे फक्त पाण्यामध्ये आपल्याला थोडं भागवल्यासारखं झालं की मग झाकून ठेवून देऊ. दहा मिनिटं ठेवून द्यायचं आहे. आता आपण हे पीठ परातीत काढून घेऊया आणि थोडंसं घट्ट मळून आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे. परत हात लावण्या इतपत थंड झालं की मग आपण मळायचं आहे, पण गरम गरमच मळावं लागतं, तर पाण्याचा हात लावून मळलं तरी चालेल. आता मी हे सगळं पीठ मळून घेते. खूप मळायचं नाही आहे आता, आपल्याला फक्त घट्ट दाबून एका टोपामध्ये ठेवायचं आहे. चार तास हे पीठ असंच ठेवून द्यायचं आहे झाकून. हे पहा, असं पाणी लावून फक्त गोळे करून ठेवून देऊया. ज्या दिवशी vade दुपारच्या जेवणाला हवे असतील तर सकाळीच उठल्यावर आधी हे पीठ ठेवून द्यायचं.
आता बाकीचंही पीठ मळून आपण असंच टोपामध्ये ठेवू, दाबून ठेवावं लागतं हे, मग ते फुगून येतं चांगलं. हे पहा असं. आता याच्यामध्ये मी कांदाही घालून ठेवणार आहे आणि मध्ये मी जरा जागा केली आहे, त्याच्यामध्ये निखारा ठेवायचा आहे. एक गरम निखारा ठेवायचा, पण मला आपल्याला इकडे मुंबईमध्ये कोळसा मिळत नाही. मी काय केलं आहे, करवंटी जाळली आणि ती गरम गरम असतानाच लाल ती त्या पिठामध्ये ठेवली. वर अर्धा चमचा तेल टाकलं आहे आणि त्याची जी धूर निघतो त्याचा, तो आपल्याला झाकून ठेवायचा आहे. खूप सुंदर खमंग vade होतात. पण चिकन करायला घेऊ. एक किलो चिकन घेतलं आहे, ते मॅरिनेट करायला आपल्याला एक चटणी बनवायची आहे. त्यासाठी अर्धा लसणाच्या पाकळ्या, आठ नऊ हिरव्या मिरच्या, दोन इंच आलं आणि थोडी कोथिंबीर हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आणि आपल्याला चिकनला हे लावायचं आहे. हे जाडसरच वाटलं आहे आणि एक चमचा हळद लावायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून अर्धा तास झाकून बाजूला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण चिकनसाठी लागणारा मसाला काढूया. आता वाटपासाठी आपण इथे तीन कांदे बारीक चिरून घेतले आहेत, अर्धा ओला नारळ आणि पाऊण वाटी सुक्का नारळ किसून घेतला आहे. आणि गरम मसाल्यांमध्ये आपल्याला लागणार आहे दोन टेबलस्पून धने, एक टेबलस्पून खसखस घेतली आहे, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, दीड इंच आलं आणि एक इंच दालचिनीची साल घेतली आहे, चार लवंगा घेतल्या आहेत आणि पंधरा ते वीस मिरी घेतल्या आहेत, एक वेलची आणि आपल्याला लागणार आहे कोथिंबीर. आता हे मसाले भाजायचे आहेत. कढईत एक चमचा तेल घातलं, तेल गरम झालं की आलं, लसूण, लवंग, मिरी, वेलची हे सर्व टाकून घ्यायचं आहे. धने आणि खसखस आपण आधी टाकायचे नाही आहेत. आता कांदा टाकूया. कांदा परतायचा आहे. कांदा लाल झाला की मग धने टाकूया. धने जरासे परतले की मग त्यामध्ये आपण सुक्कं खोबरं किसलेलं आहे ते घालूया. सुकं खोबरं भाजून लाल झालं की मग गॅस बंद करायचा आणि मग खसखस टाकायची. आता ते सर्व काढून ठेवलं की मग ओलं खोबरं पण आपण असंच छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. त्यात कोथिंबीर टाकली की हे सर्व थंड करायला ठेवायचं आहे. आता इथे आपण एक गॅसवर भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये दोन पळ्या तेल टाकलं आहे आणि त्यात चिरलेला कांदा आणि दोन तमालपत्राची पानं टाकली आहेत. कांदा जरा भाजून घ्यायचा आहे.
त्यात एक टोमॅटो चिरून टाकलाय. टोमॅटो जरा चांगला भाजला गेला की मग एक चमचा आलं लसूणची पेस्ट घातली आहे. लसणाचा उग्रवास जाईपर्यंत हे आपल्याला परतायचं आहे. मग त्यात एक चमचा हळद, अर्धा चमचा हिंग घातला आणि साधारण तीन चमचे मी मालवणी मसाला घातला आहे आणि एक चमचा चिकन मसाला घालूया. मसाले चांगले परतून यात मग मॅरिनेट केलेलं चिकन घालूया. चिकन मसाल्यावर आता आपल्याला चांगलं तीन ते चार मिनिटं परतायचं आहे आणि झाकण ठेवायचं. परत आपण एकदा बघूया. एक तर स्टीलचं भांडं आहे त्यामुळे ते लागू शकतं म्हणून परतून बघायचं. आता आपण याच्यावर झाकण ठेवू आणि वरती पाणी ठेवायचं, म्हणजे ते लागणारही नाही आणि जे पाणी सुटेल चिकनला त्यामध्ये चिकन छान शिजून येतं आणि ही प्रोसेस सगळ्यात महत्त्वाची आहे. आधी पाणी घालायचं नाही आहे, जे पाणी चिकनचं सुटेल त्यात चिकन मुरू द्यायचं. आता आपण ते मसाले जे केले होते ते वाटून घेतले आहेत, म्हणजे वाटप घालायचं आहे. वाटप व्यवस्थित मिक्स केलं की मग परत मिक्सर धुवून त्याचं पाणी घालायचं आहे. पण पाणी चिकन शिजत असताना घालणार जे ते नेहमी गरमच पाणी घालायचं आहे, थंड पाण्याचा वापर कुठेही करायचा नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करूया आणि याच्यात चवीपुरतं मीठ घालूया. भांड्यावर झाकण ठेवूया आणि हे आता व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे शिजतंय, एकदा परत उघडून बघूया. आणि मालवणी चिकन म्हटलं की मग काजूगर हे आलेच पाहिजेत. तर आपण थोडे काजूगर टाकलेत. आता आपलं पीठ बघूया. पीठही छान आलेलं आहे. त्यामध्ये टाकलेला कांदा आणि कोळसा जे काय असेल ते काढून घ्यायचं आणि पीठ परातीमध्ये काढून घेऊया. इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे थोडंसं. मळताना थोडंसं गव्हाचं पीठ घातलं तर आपले vade एकदम नरम होतील. आता जसं लागेल तसं हाताला पाणी लावून आपल्याला पीठ मळायचं आहे आणि थोडंसं मी गव्हाचं पीठ घातलं आहे, तेही व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे, पण पीठ चांगलं मळलं गेलं पाहिजे. हे पहा, आपलं पीठ तयार आहे. मी आता दोन मिनटं पीठ बाजूला ठेवते आणि चिकन उघडून बघते. हे पहा, आपलं चिकन छान झालेलं आहे. आता मी ह्यामध्ये एक वाटी नारळाचं दूध घालणार आहे आणि दूध घातल्यावर फक्त एकदा ढवळायचं आणि गॅस बंद करायचा. आपलं चिकन रेडी आहे. हे पहा, नारळाच्या दुधामुळे काय होतं, जो मसाल्यांचा भगभगीतपणा आहे ना तो बॅलन्स होतो आणि चिकन अतिशय स्वादिष्ट लागतं. चिकन झालेलं आहे ते मी उतरून ठेवते आणि याच गॅसवर एक कढई ठेवणार आहे, त्यामध्ये तेल ठेवून आपल्याला vade करायला घ्यायचे आहेत. वड्यांसाठी हे पीठ आपल्याला लिंबा एवढा गोळा हातात घ्यायचा आणि हातावरही तो परत एकदा जरा मळायचा आहे. vade करण्यासाठी केळीचं पण वापरायचं, पण इथे शहरामध्ये केळीचं पान लगेच मिळत नाही, म्हणून आपण असा दुधाची पिशवी किंवा प्लास्टिकचा पेपर स्वच्छ धुवून घ्यायचा आणि vade थापायला वापरायचं आहे. vade हे नेहमी तळहाताच्या म्हणजे अंगठ्याच्या बाजूचा जो भाग आहे त्या हातानेच दाबायचे आहेत, बोटाने दाबायचे नाही आहेत. हे पहा, वडा असा थापला जातो आणि पुरीपेक्षा थोडं जाडच ठेवायचे आहेत, खूप पातळ करायचे नाहीत. परत पहा एकदा वडा कसा थापायचा आहे, हे पहा. आणि हाताला हवं असल्यास पाणी लावलं तरी चालतं, थोडंसं पाणी लावायचं आणि दाबायचं, चिकटतही नाही वडा. हे पहा, असे vade करून घेऊया. आता वडा तळायचा. तेल चांगलं कडकडीत तापलं की मग वडा सोडताना थोडासा गॅस कमी करायचा आणि झाऱ्याने असं तेल घालायचं. आता माझी कढई छोटी आहे म्हणून एक एक वडाच घालते. आणि वडा फुगला की परतल्यानंतर जी खालची बाजू असते ती चांगली भाजून घ्यायची, कारण ती बाजू थोडी जाड असते आणि वडा हा नेहमी व्यवस्थित भा तळला गेला पाहिजे. पहा, अशा प्रकारे आपण सगळे vade करून घेऊया. वड्याचं पीठ भिजवल्यानंतर ते पीठ चार तास तरी कमीत कमी झाकून ठेवायचं, म्हणजे ते छान येतं आणि वडेही छान होतात. आपण सगळे vade तळून घेऊया. हे मालवणी vade चवीला अतिशय उत्कृष्ट असतात. शाकाहारी लोकांना हे कडधान्यांच्या उसळीबरोबर किंवा मोस्टली काळ्या वाटाण्याच्या उसळीबरोबर खातात, पण कोंबड्याच्या रश्श्याबरोबर अफलातून लागतात. तुम्हीही करून बघा. येत्या गटारीला हे gatari special kombdi vade नक्की करून बघा. आणि व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे म्हणून वड्याच्या भाजणीचा व्हिडिओ वेगळा करत आहे, तोही तुम्ही बघा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण ही मालवणी पारंपरिक वड्याची रेसिपी आहे.
हे बघा, पटापट vade छान फुगून येत आहेत. चला तर जेवायला बसूया. मस्त गरमागरम vade, चिकन आणि त्याचबरोबर थंडगार सोलकढी. फक्त बघू नका, तुम्हीही करा आणि मला कमेंट करून सांगा कसे झाले तुमचे vade.